नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बिग बॉस मराठी सीझन 5ची स्पर्धक निक्कीची खरी कहाणी. निक्कीचं खरं नाव आहे निकिता दिगंबर तंबोली. कार्यक्षेत्र मॉडेल आणि ॲक्टरेस. उंची आहे 5 फूट 5 इंच अंदाजे. वजन आहे 55 किलो अंदाजे. निक्कीचा जन्म 21 ऑगस्ट 1996ला झाला. 2024नुसार निक्कीचं वय आहे 28 वर्ष. निक्कीचा जन्म छत्रपती संभाजीनगर येथे झाला. राष्ट्रीयत्व भारतीय. निक्कीने अभिनय क्षेत्रात पदवी प्राप्त केली आहे. निक्की ही अविवाहित आहे. निक्कीचे इंस्टाग्राम फॉलोअर्स आहेत 5.5 मिलियन. निक्कीचे बाबा दिगंबर तंबोली. निक्कीची आई प्रमिला तंबोली. निक्कीने तेलुगू चित्रपटांमध्ये काम केलं आहे. तसंच बिग बॉस हिंदी सीझन 14ची ती स्पर्धक होती आणि आता ती बिग बॉस मराठी सीझन 5ची स्पर्धक म्हणून सहभागी झाली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला Nikki tomboli आवडते का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.